पुन्हा हेच सगळे तिथे पण आहेत. त्यांच्या एक नाही, मी मीटिंग्ज जे घेतल्या होत्या त्या मीटिंग्जमध्ये सह्या दाखवल्या. राजश्री मुंडेंची आहे, वाल्मिक कराडची आहे, धनंजय मुंडे, राजश्री मुंडे, वाल्मिक कराडची आहे, असे एक नाही अनेक दाखवले. म्हणजे याच्यावरनं एस्टॅब्लिश होतं
मिनिट्स ऑफ the meeting पण त्या ठिकाणी दिसतात क्लिअरली.
एक्झॅक्टली. हे 2022 पर्यंत, कारण हे लास्ट अपलोडेड स्टेटमेंट आहे ऑन ROC.
अगदी अगदी
तर असं असताना हे मंत्री होते, हे तिथले पालकमंत्री देखील होते. Forget everything else. आता आपण कुठल्या कायद्याखाली ते येतं त्याच्याकडे येऊया. तीन कायदे आहेत. पहिला कायदा रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्ट 1951, याच्यात 9A आणि 10 या कायद्यामध्ये सरळ लिहिलेलं आहे की कुठलाही असा व्यक्ती जो मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह असेंब्ली आहे, MLA आहे, तो असे व्यवहार करू शकत नाही.
अगदी
This is office of profit, he cannot avail. त्यानंतर आपण दुसरा हे घेऊ, आर्टिकल 102चा 1 इंटू ब्रॅकेट A आणि आर्टिकल 191 हे कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन्स आहेत. याच्यात सुद्धा ऑफिस ऑफ प्रॉफिट घेऊ शकत नाही असं सरळ सरळ लिहिलेलं आहे. तिसरं बघू आपण काय, तर मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्सनी एक पत्र काढले, which it's a model code of conduct, ज्याच्यात युनियनमध्ये आणि स्टेटमध्ये प्रत्येक मंत्र्यांनी काय करायला हवं हे दिलेलं आहे. आणि त्याच्यात सरळ सरळ दिलंय की मंत्रिपदाची शपथ घेताना ते जर कुठल्या कंपनीत त्यांचे आर्थिक व्यवहार असले आणि त्या कंपनीला कुठलंही गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्ट मिळता कामा नये अशी कंपनी असेल तर त्यांनी त्याचा ती विकत तरी देऊन टाकावी, नाहीतर ते तिसऱ्या कोणा म्हणजे नातेवाईकात म्हणजे बायकोला पण नाही, क्लिअर लिहिलेलं आहे त्याच्यात की वाईफ is also not, स्पाऊसला नाही देऊ शकत, इतर कोणाला त्यांना देऊन टाकावी लागते असं त्याच्यात लिहिलेलं आहे.
अगदी व्यक्ती बरं, ओके.
आणि आपण या तिन्ही कायद्यांमध्ये हे जे धनंजय मुंडे म्हणाले की 2006 पासून होतो, आधी त्यांनी सांगण्याचा काय प्रयत्न केला माहितीये की ते फुकट दिलं जायचं फ्लाय ॲश आणि ते उचलण्याचं काम देखील महाजनकोचं होतं. तर त्यांना हे कल्पना नाही की 2006-7 मध्ये हे सगळं होत होतं कारण फ्लाय ॲशचा उपयोग नव्हता.
खरं.
त्याच्यानंतर ते सिमेंट इंडस्ट्रीमध्ये वापरली गेली, मग ब्रिक बनवण्याच्या इंडस्ट्रीमध्ये वापरली गेली, मग त्याचा जसजसा डिमांड वाढला त्याचा भाव वाढला. आणि म्हणून मी म्हणते ना की तुम्ही बोलताना थोडं तरी बॅलन्स्ड बोला,
अगदी म्हणजे हे आपण मान्य करूयात की एक टप्पा होता जेव्हा फ्लाय ॲश डंप कुठे करायची हा मूळ ग्रामीण भागामध्ये प्रश्न असायचा, त्यातून शेतजमिनी खराब होत होत्या.
प्रश्न पडायचा.
पण धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यायला हवा होता का या कंपनीचा? तर द्यायला हवा होता, कारण तसा नियम आहे कोणत्याही पदावर, सत्ताधाऱ्यांच्या पदावर बसताना तुम्ही कंपनीचा एक कार्यकारी म्हणून किंवा तुम्ही ज्या काही पदावर असाल त्याचा राजीनामा दिला पाहिजे, तुमच्या कुटुंबातून ती कंपनी बाहेर नेली पाहिजे, ती त्यांनी केलेलं नाही. त्यामुळे ते तिथे दोषी दिसतात का, तर कागदावर तरी ते दोषी या ठिकाणी दिसतात. पण ताई, एक मूळ प्रश्न उपस्थित होतो तुमच्याबद्दलचा.
अजून एक अजून संपलंच नाहीये ना. आता त्याच्यात आणि एक कंपनी आहे टर्टल लॉजिस्टिक्स नावाची.
बरं,
तर ही टर्टल लॉजिस्टिक्समध्ये कोण आहे? राजश्री धनंजय मुंडे. ती कंपनी काय करते? पुन्हा फ्लाय ॲश विकते. म्हणजे तुम्ही एका ठिकाणी चुकू शकता किंवा काही होऊ शकतं, पण तुम्हाला कायद्याप्रमाणे वागायला आणि तुम्ही काय करताय, you are a minister in the government आणि तिथल्याच गव्हर्नमेंट कंपनीकडनं तुम्ही आर्थिक नफा मिळवताय, एवढी तरी बुद्धी असायला पाहिजे ना. म्हणजे एवढं तर तुमची लीगल टीमनी तुम्हाला सांगायला पाहिजे ना की हे नाही करतायत.
अगदी
पण सर्रास करायचं, कारण कोणी प्रश्नच विचारत नाही.
अगदी. पण महाराष्ट्रातल्या लेजिस्लेटिव्ह असेंब्लीमध्ये म्हणजे विधानसभेमध्ये जे आमदार निवडून येतात त्यातले सुमारे 70% आमदार अशा कंपन्यांचे डायरेक्टर असतात किंवा कॉन्ट्रॅक्टिंगच्या बिझनेसमध्ये उघड उघड त्यांचा सहभाग असतो, अशा स्वरूपाच्या नोंदी उपलब्ध आहेत. आणि त्यामुळे राजकारणी काय करतात, ते किती बरबटलेले आहे अनेक ठिकाणी, हे आपल्याला उघडपणे माहिती आहे. आता अनेक नियम असतात, नियमांच्या बाहेर जे चालतं ते आपण सातत्यानं बघतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.